मोहन.
हो बोल नाही, काही काम आहे काय?
काम आता काम म्हणजे काय, आता रक्षाबंधन आहे ना आज, आता कुठं चालला तू? हं? चालला कुठं सकाळीच?
मी वावरात. कुठं जातोस तो? बाबा गेले तरी? मी तर आज उशीर उशीर झाला मला आज.
हा थांब आता, तेले जाऊ दे, तू आता जाऊ नको आता, थांब आता. आता राखी गी बांधन डोली आणि मग जातो लागन तर. आणि बिंदू संग तुले तिकडे जावाचं आहे ना, बिंदू संग घातला गेले तिच्या भावाले राखी बांधाले, माहित नाही का तुले? वावरात चालला, सण वार काही नाही काही नाही, वावर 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 बस.
आई माहीत आहे मले, रात्री सांगत होती ते जावं लागते म्हणून, माहीत आहे मले. तर मी वावरातून येतो जरासा, दुपारी जाईन मग.
दुपारी आम्ही बी जातो ना, मी बी जातो ना मा भावता मामाच्या इथं, ललिताले डोलीले घेऊन जातो, सगळ्या जणी आम्ही चालले जातो. तू आणि बिंदू इकडे जा, आम्ही ललिता डोली मी आम्ही इकडे जाऊ. तर म्हणून म्हणतो मी घाई करून राहिली, पटपट आंघोळा करा, तयाऱ्या करा आणि राख्या बांधून घ्या मोकळे.
आई चाललो मी दुकानात चाललो.
काय बाई काय सांगाव या पोराईले, दुकानात कायले चाललं तू आता? आहे ना बल्ली आहे ना दुकानात, तू काय चालला आता? डोली राखीने बांधन का तुले? हं?
बांधन राखी, कुठं पाहून चालणार आहे? आज दिवसभर रात्री बांधन, कधी बी रातच्या मस्त संध्याकाळी. नाही दादा, मस्त संध्याकाळी पूजापाठ करून मस्त आरामानं मस्त राखी बांधू. आता दिवसभर कामधंद्यामध्ये राहू दे आई.
अरे आम्हाला मले मी तर मामाच्या घरी जातो ना आज आता, ललितानं डोलीले घेऊन आणि बिंदून या मोहन तिकडे घाटलाड केले जाते.
असं काय आई, मला सांगितलं नाही ललितानं? ललिता ललिता.
हा बोला काय?
मुले सांगितलं नाही तुला रातच्यानं? आई काय म्हणते, मामाच्या घरी जातो म्हणतो तुम्ही? हं?
ते भुलली मी, म्हटलं काय सांगायचं तुम्हाला. आता आतेबाई सोबत जातो, आतेबाई मामाच्या घरी, मामा येत नाही ह्या वेळ ना, तर आतेबाई म्हणते चला सगळेच जाऊ. म्हणलं हो ठीक आहे तर जातो ना, हो जातो ना, काऊन नाही जाऊ काय, कुठं जाऊ मग मी? तुम्ही सांगा, तुम्ही म्हणा तिथं जातो.
जास्तीचीच बोलते. हो ठीक आहे जाय, पण सांगितलं नाही म्हणून राहिलो तुला, मला सांगितलं नाही, मला माहित नाही.
आता नाही सांगितलं मी, आता काय करता मारा मला.
माझी हेड दिमागाची तुझ्या संग बोलणंच नाही परवडत.
हो तर नाही सांगितलं तर नाही सांगितलं, तू काऊन पंधाना लावून राहिला? जातो ना आज आम्ही आता, आता जाऊ नको थांब आता दुकानात आहे ना बोलली. आता डोली राखी बांधन, राख्या गिक्या बांधून घ्या आणि मग जा का मग आम्ही, मग आम्ही बी फ्री होऊन जातो, आम्ही बी मग तयारी करतो मामाच्या घरी जावाची.
ठीक आहे आई मग ठीक आहे. अं, बांध म्हणा, कधी आताच बांधते का मग?
हो ललिता डोली काय करून राहिली बा, झाले ते अंग पाय धुवून? माहित नाही आता बाई, पाहतो मी. आणि तुझी तयारी झाली बा बिंदू? जातं काय ना त्या भावाला राखी बांधाले तयारी झाली? तयारी करून ठेवून दे. केली आता बाई मी संध्याकाळीच तयारी केली, मी कपडे गिपडे भरून ठेवून दिले ना संध्याकाळी. बिंदुताई तुम्ही बी आले असते ना मामाच्या घरी तर लय मजा आली असती, चला ना तुम्ही बी. पण मी मागच्या वर्षी गेली बांधाले त्याला ना राखी, आता तू इथं आपण गेलतो ना, आणि ह्या वर्षी नाही जाईन तर काय म्हणून पाय, मागच्या वर्षी आले ना ह्या वर्षी नाही आले, असं नाही होईन काय? तर जाय ना जाय ना, डोली ननदबाई आहे, आत्याबाई आहे, मग काय मजा नाही येईन तर काय का? नाही तुम्ही राहिले असते ना बिंदुताई अजून मजा आली असती. नाही आत्याबाई, बिंदुताई बी पाहिजे होत्या. होते ना मग बिंदू, तुझे बी येणं होते. कसं काय आत्याबाई, मी कशी येईन तिकडे? मोहन पाय मी सांगतो तसं कर, इकडून दोघे जण घाटला जा, तिथं राखी बांधून द्या आणि तिथून मामाच्या गावले येऊन जा. हा आम्ही इकडून पोचतोच तिथं. काय म्हटलं मोहन, तू बी येऊन जा मामाच्या गावले, मामाच्या घरी. हा
आई पण मग इकडे बाबा एकटेच राहीन का वावरात?
आपण कायले तू येऊन जातो ना संध्याकाळी, तू येऊन जातो, आम्ही राहीन दोन दिवस, तू येऊन जातो. हो तसं होते. परिचय बाबा तसंच करू, मी काही तिथं राहणार नाही, राखी बांधन आणि निघून जाऊ, इकडे आल्यापेक्षा मामाच्याच घरी जाऊ मग. हो नाही का बा, होते नाही का तू येणं होते.
ठीक आहे ठीक आहे तसंच करू. घे मग बांधा मग, काय म्हणते डोली कधी बांधते राख्या तर बांध म्हणा मग पटपट, मी वावरात जातो मग आणि तिकून येतो ना मग इकडे इकडे जावं लागेल मग.
हो पाय ललिता, झालं का डोलीचं अंग पाय धुवून पाय दिले? हो आता बाई ठीक आहे.
काजल, ए काजल चाल ना बा लवकर.
हो आले ना, थांबा जराशे, आले ना, किती घाई करून राहिले.
पहिलेच उशीर झाला आणि त्याच्यात अजून तू काय करून राहिली तर चाल ना बा लवकर चाल ना.
हम्म चला, किती घाई बापा, जराशी तयारी नाही करू दे.
अरे यार तुला समजत नाही काजल, पहिलेच तो उशीर झाला. आई किती बोलन आता मला माहित नाही. आईनं दोन चार दिवसा पहिलेच फोन केला होता का रक्षाबंधनला ये म्हणून, आणि आपण चाललो टायमावर रक्षाबंधनच्या दिवशी आणि तेही उशीर झाला.
मला काय म्हणता मग, मला धडाची तयारी बी नाही करू देत, उशीर झाला तर तुम्हाला म्हणून मी काल लवकर या संध्याकाळी चाललो जाऊ, काय जाणार नव्हतं होत, मस्त आरामानं आज तिथंच राहिलो असतो, मस्त आरामानं झालं असतं सगळं, एवढी घाई झाली असती काय?
ते महाआजचं होतं काय, काल काम जास्त आलं तर मी काय करू, आता दोन दिवसाच्या सुट्ट्या पडल्या म्हणून ते काल निपटवायचं होतं पुरं, म्हणून उशीर झाला काल बा. मी आला जाणून बुजून केलं काय, मला नव्हतं काय जावाचं.
आता ऐक जा तुम्ही, आई जे बी बोलन ना ते तुम्ही ऐक जा, मला नाही बोलले पाहिजे कोणी, आता सांगतो माई याच्यात काहीच गलती नाही, मी कालच म्हणू तुम्हाला चाल चालला म्हणून.
अरे हो मीच ऐकन मीच ऐकन बुवा, चला तर लवकर, लय टाइम झाला, चल लवकर चाल. झाली का तयारी? आणि ते घेतलं परीसाठी धेरेसाठी न डोलीसाठी आपण कपडे घेतले ते घेतलं, ते कुठे आहे?
अमाय हो ते राहिलंच गड्या, थांबा घेतो.
अशी आहे पैशांची विचार होळी, स्वतःच ते किमिना करून राहिली, स्वतःलाच सवारून राहिली, काय घेवायचं काय नाही ते सर भुलते.
हम्म घेतलं, चला. काय करणार मी, काही नाही करत आहे मी, आता राखी बांधायची तयारी करत आहे, आंघोळ वगैरे झाली माझी आणि आता राखी बांधते माझ्या दादाला. आणि हो मनीषा ताई आली का राखी बांधायला तुम्हाला?
येवाची आहे बा मनीषा बाई. आणि तू आतापासून राखी बांधता काय डोली, आतापासून?
हो आम्हाला मामाच्या घरी जायचं आहे, आई वहिनी आम्ही सगळे मामाच्या घरी जात आहोत म्हणून लवकरच राखी बांधणार आहोत आज.
मामाच्या घरी?
हो मामाच्या घरी.
बरं ठीक आहे, जाय बुवा मामाच्या घरी जाय, मावशीच्या घरी जाय, सगळ्याच्या घरी जाय. आणि मी उद्या येतो मग तुला घेवाले. हा डोली, उद्या येतो मग मी तुला घेवाले सं दुपारी दुपारी येतो, रातभर राहीन, मग दुसऱ्या दिवशी आपण येऊन जाऊ. हं? आता झालं बुवा, लय दिवस वाट पाहिली मी, लय दिवस वाट पाहिली, आता झालं आजची रक्षाबंधन संपली का उद्या मी येतो तुला घेवाले.
पण मी सांगत आहे ना तुम्हाला की मी मामाच्या घरी जात आहे म्हणून.
तर जाय ना मामाच्या घरी जाय, तर मग आताच येऊन जा ना तुम्ही वापस, नाही तर उद्या येऊन जा. एवढे जण मामाच्या घरी किती दिवस, आठ दिवस राहायला जातं काय?
दोन तीन दिवस राहू म्हणे ना, अशी म्हणे आई, दोन तीन दिवस राहू म्हणे. तर मग तुम्ही उद्या कशा येता? उद्या नको या तुम्ही, थांबा दोन तीन दिवस. एवढे दिवस थांबले तर दोन तीन दिवस अजून थांबा, नंतर येजा.
हम्म अरे यार अजून दोन तीन दिवस डॉली, आता वाट नाही पाहिलं होत ना, अजून दोन तीन दिवस थांबायला लावतो तू. तू नको जाऊ ना मामाच्या घरी. हा आईले जाऊ दे, वहिनीले जाऊ दे, तू नको जाऊ, तू थांब, मी येतो उद्या.
असं खसं आई म्हणते मला चाल आणि मी नाही म्हणू का, आणि मग तुम्ही या इकडे, आई तिकडे जाईन आणि मी तिकडे येऊन जाईन का? नाही थांबा तुम्ही दोन तीन दिवस थांबा तुम्ही, मी जाते मामाच्या घरी आणि नंतर कुठे मला मामाच्या घरी जायला मिळणार आहे, तर जाते मी, नंतर मी तुम्हाला फोन करते तिकडून आली म्हणजे मग तुम्ही येऊन जा. हं? ननदबाई काय तुम्ही फोनवरच बोलून राहिल्या, चला ना राखी बांधायला सगळे तयार आहे ना, तुम्ही काय फोनवरच बोलून राहिल्या, मग बोल जा.
कोण आहे मोहिनी आहे का डोली? काय म्हणते?
काही नाही काही नाही, चला ठेवते फोन ठेवते मी, राखी बांधायची आहे म्हणून राखी बांधायला चला म्हणते.
जाय बा जाय, आता मा संग बोलायला टाइम नाही बा. ठीक आहे जाय बांध राखी.
ननदबाई काय फोनवर फोनवर फोनवर. हो वहिनी चला ना वहिनी, काय तुम्ही फोनवर होते ना ते, तर फोनवर असताना नाही बोलायचं ना, का बोलल्या तुम्ही? मग त्यांना ऐकू गेलं असतं तर काही नाही होत, ऐकू गेलं असतं तर काय झालं असतं? ननदबाई एवढं भेट नको जात जा, हा जेवढ्या भ्यान कमी तुम्ही तेवढे ते दाबून तुम्हाला काही भेवायचं नाही काही नाही त्याले. हा आपण त्याले दाबात ठेवायचं, त्याले भेवायचं का आपण? काही नाही भेवायचं. ऐकलं असतं तर काय केलं असतं, काही नाही झालं असतं. चला आता चला पटकन राखी बांधायला तयार आहे सगळे, मग आपल्याला तिकडे मामाच्या बी घरी जायचं आहे ना, म्हणून होय बोलली मी फटकन. ओके ओके वहिनी चला.
आई राकेश राकेश नाही आला ना अजून, आणि तू मामाच्या घरी जातो म्हणतो, आणि तो येईन इकडे तर मग डॉली त्याला कधी राखी बांधन? हो आई करणं त्याला फोन करणं, निघाला का नाही निघाला घरून तो, कालच येवायला पाहिजे होतं पण त्यानं तो निघाला असेल तर मग संग मगच राखी बांधून घेऊ ती भाऊ.
काय फोन करू रे त्याले मदन मोहन? हा रोज रोज आता त्याच दिवशी मी त्याला फोन केली होती, तर नागपंचमीला नाही आला तर रक्षाबंधनले दोन दिवस पहिले येतो म्हटली, हो म्हणे. आणि पाय ना आता काय त्याला फोन करू करूच बोलो, मी नाही केली मग त्याला फोन, येवाचा येईल नाही येवाचा नाही येईल.
नाही आई काम असन, सुट्टी नसन भेटली, समजून घेत जाय ना, तू बी तशीच करायला लागली आई.
मग हर सणाले फोन करायला लागते, हर सणाले फोन करायला लागते त्याला. हाव ना भाऊजी, किती समजून घ्यावा आपणच आपण, त्याला बी तर समजलं पाहिजे, जेवढं आपण समजून घ्यावं ना तेवढे ते अडाणी राहतील. भाऊजी राहू द्या, नाही बांधून त्याला राखी, येईन तर येईन जाईन तर जाईन, काही फोन नाही करणार आता आत्याबाई.
नाही नाही आई फोन कर, दुसरा कोणता सण राहिला असता तर चालत होतो, पण या राखीचा वर्षातून एक वेळा बहीण भावाचा सण येते आई, तो येईन इकडे आणि तुम्ही जाण तिकडे. हं? फोन कर, काही येते तर विचार त्याले, तो आल्यावरच मग तिघही भाऊ संगच राखी बांधू.
ठीक आहे आता तू म्हणतो तर करतो बापा, आता एक वेळा फोन करतो त्याला, काही येते काही नाही, आणि आम्ही मग तीन चार वाजता आम्ही निघून जाऊ.
हो कर कर फोन कर. पाय आला फोन, तू या घरीच चालू आहे घुसूळ घुसूळ, खिडकी खुली आहे ना, गॅस चालू आहे ना, हे आहे ना ते आहे.
मला काय म्हणता तुम्ही, तुम्ही तुमचीच गलती ना.
हो थांब, हॅलो आई बोल.
काय रे राकेश, आता त्याच दिवशी मी तुला तुझ्या संग बोलली, हा नागपंचमीला नाही आला तर रक्षाबंधनला लवकर येजो, आता तुझ्यासाठी थांबाव का आता सगळे राखी बांधाले? सगळ्याच्या तयाऱ्या झाल्या, राखी बांधायला तयार झाले आणि तूच नाही आला काहून? भुलला काय आता घर परिवार भुलला काय? अलग राहतं याचा मतलब भुलूनच जावाव काय आपला घर परिवार कुटुंब? हं?
आई आई कशी बोलतो आई, मी नाही बोललो ना, मी मी चंद्रावर बी राहिले जाईन ना तरी महापरिवार मी बोलत नाही ना आई. मी अ, काम होतं, थोडीशी मजबुरी होती म्हणून माझ्या काल येणं नाही झालं आई. मी कालच येत होतो, तर आता निघालो आई, मी आता निघालो, अ, दीड दोन घंट्यानं पोहोचतो.
हो भल्लं काम झालं तुले, भल्लं काम झालं बापा, आता भल्लं जगाच्या पार तुले काम झालं. का सणावारालाही लवकर घरी नाही पोहोचत.
आई आई आता पाय ना आई, आता काय करू मी, आता जिम्मेदारीची एवढी आहे तर अजून आता नवी पोस्ट भेटली, काय करू आई मी आता दोन्ही जिम्मेदाऱ्या पार पाडायला लागते ना आई. तो येतो ना मी आता, इकडचं झालं आता येतो ना, तिथे येतो ना, आहे ना दिवसभर आहे ना राख्या बांधणं.
दिवसभर आम- दिवसभर आम्ही मी त्या मामाच्या घरी चालली म्हणून होय घाई सुरू आहे.
असं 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 बरं बरं, का मामा नाही आले का राखी बांधायला इथं घरी? तू चालली का?
नाही तो नाही आला, मीच चालली ह्या वेळ आता. मग ये मग पोच आता लवकर घरी.
बरं आहे ठीक आहे, मी ठेवतो फोन, पोचतो एक दीड घंट्याने.
हो ठेवा ना पोच.
चाल आता.
काय म्हणाले आई, मामाच्या घरी जात आहे म्हणे आई?
हो मामाच्या घरी जाते म्हणते आई, म्हणून सगळे तयार झाले म्हणते राखी बांधायला, आपली वाट वाट पाहणं सुरू आहे म्हणते, आपलीच वाट पाहू पाहून राहिली म्हणते. तो चाल पटकन आता पटकन, तर मुली नव्वदच्या स्पीडनं चालवा लागेल गाडी आता, फाट फाट फाट.
हो चला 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 लवकर लागन आता एक दीड घंटा त्याला येवाले.
आई मी मग तेवढ्या वेळात मग मी येऊ का दुकानातून जरासा, बल्ली एकट्यावरच आहे.
हो जाय ये जरासा दुकानातून. पंजाब, ओय पंजाब, पंजाब रे कुठं गेला बापा मा भाऊ? पंजाब मा भाऊ नाही बापा घरी, तर मा मा भावाची बायको बी नाही काय रे समोरचे, कुठं गेले व, कुठं गेले बापा घरचे सगळे? आज राखीचा दिवस आहे ना, घर सुन सुन सोडून कुठं गेले बापा? अमाय ननद बाई तुम्ही सांगितलंय नाही तुम्ही तर येऊन राहिल्या म्हणून. या या या. बिंदू, अ बिंदू. हो आत्या बाई, अमाय आत्या आल्या का? हो आत्या आल्या बापा, आत्या आली. आण पाणी आण, पाय धुवाले. हो आणतो आणतो. आता माझ्या मा भावाले राखी बांधाले येवाले, मले सांगा लागून काय बापा, सांगून येवा लागून काय मले, आता परकी झाली काय बापा, आता मी राखी बांधाले बी येवाले, मले सांगून येवा लागून काय? नाही नाही तसं नाही म्हणत मी ननद बाई, तशी नाही म्हणत मी. या ना या या बसा बसा. जाय बा ललिता चहा मांडव. आता बाई आता आल्या तर मग आता आपलं कसं मामाच्या घरी जाणं होईल का नाही होईल? हं पाहू आता बाद मध्ये, आता आत्या आली ना, आता आत्याचं तर कर नाही तर बोलते ते माहिती ना तुला, पाहू बाद मध्ये. काय खुचूड पुचूड चालू आहे बापा सासू सुनाची. आ, बुढी आली म्हणत असं आता कटकट करायला नाही कटकटी. नाही नाही ननद बाई तसं नाही, मी तिला समजावून राहिली का चहा मांड म्हणलं पटकन आत्यासाठी. हो कुठं गेला मा भाऊ, मा भाऊ कुठं गेला? त्याला राखी बांधायला आली बाप्पा मी. वावरात गेले ते, करतो मी त्याले फोन, बोलावतो. आली म्हणतो तुमची बहीण तुम्हाला राखी बांधाले तर येऊन जातील ते लवकर. बसा ना ननद बाई तुम्ही या ना, बसा ना. हो बसतो ना बापा, मा भावाचं घर वय, बसन बी नाही काय मी.
पंजाब तुला माहित नव्हतं काय मी राखी बांधायला येईन म्हणून? काऊन चालला गेला होता वावरात, थांबला काऊन नाही होता घरी?
मला काय वाटलं नाही बाई तू येशील म्हणून. अ, तो फोन काऊन नाही केला मग कालच? मी घरीच थांबलो असतो, नाही तर मी आलो असतो.
मला फोन करा लागन काय, तुले बोलावा लागन काय राखीले, राखी बांधायला ये रे म्हणून? हा तुला नाही समजलं जावा म्हणून तू काऊन नाही आला? मला येवा लागलं ना, मी झाली ना मग राखी बांधायले. मग घे आता आण व समुता आण बरं ताट आण मस्त आरतीचं, मा भावाले मस्त आरती करून आरती ओवाळून मी राखी बांधतो. हो ननदबाई.
आणि बाई आता थांब आता तू दोन तीन दिवस, हे हिच्या भावाले राखी बांधायला जाते हे, आता तू थांब आता. हं?
हो जाई ना तर म्हणा, जाते तो जाय म्हणा, आपल्या आपल्या भावाले राखी बांधते बापा साऱ्या. मी मा भावाले बांधन तर ते तिच्या भावाले नाही बांधत, जाय म्हणा, एकटीच जाते ना. नाही ननदबाई, सगळ्याच सुना मी डॉली आम्ही सगळ्याच जातो म्हणतो, मा भावानं बोलावलं सगळे. हो जाय जाय जाय, मी पाहतो इथं, मी पाहतो सांभाळतो मी, जातो मी या राखी बांधून. हा ना आता लवकर ताट, मी मा भावाले बांधतो राखी.
बरं झालं बाई आली तू, बरं झालं आली तर. हे तिकडे जातील दोन तीन दिवस राहीन म्हणते, तू थांब मग इथं.
हो थांबतो ना, थांबतो.
बरं आई ठीक आहे, मग आम्ही चाललो मग आता. तुम्ही घरून किती वाजता निघता मग मामाच्या घरी जावाले?
आम्ही निघतो ना, आम्ही आताच निघतो. आम्ही आम्ही सकाळी वकायत जातो ना, आम्हाला काय टाइम लावू काय पाण्या पावसाचा, आम्ही बी निघतो आता. या मग बिंदुताई, तिथून तुमच्या भावाला राखी बांधून या मग मामाच्या घरी. हा हो मोहन पटकन जा राखी बांधा ये मग मामाच्या घरी. हं?
हो आई बरं ठीक आहे येतो.
चला आता. हा ललिता चल ना आपली बॅग आण ना, चला ना. हे कुठे आहे डोली? ननदबाई त्याच्या खोलीत आहे, हात पाय धुते. काजल चल ना तू बी मामाच्या घरी. हा मी बी, पण हे नाही म्हणतील तर मग? हे काही नाही म्हणत, थांबते मी इथं दोन दिवस, दोन तीन दिवस राहू, चल ना. अरे बरं झालं बापूजी, मी काय म्हणतो, आम्ही मामाच्या घरी चाललो, मी जी चालली, बिंदुताई बी येते आणि ननदबाई बी येते, तर काजलला बी घेऊन जातो संग. हं? तुम्ही पाहता दोन तीन दिवस तुमचं.
ठीक आहे ना, घेऊन जा, जा काजल तू बी जा.
हो ठीक आहे मग, तर येतो मी बी. ठीक आहे मग ननदबाई, आम्ही येतो मग आम्ही. हं पाहिजा तुम्ही सांभाळून घे जा ननदबाई, नाही तर म्हणान का बापा मी आली आणि हे चालली. नाही बापा मी नाही म्हणत तशी, जाय ना जा जा सगळ्यात जा जा मस्त या फिरून फारून, मी थांबतो इथं. हो ननदबाई ठीक आहे. तुम्ही आता चालले काय? हो आताच चाललो ना. बरं जा, मी आराम करतो आता थोडासा, दरवाजा गिरवाजा लावून घे जा. हा तो मदन आहे ना घरी आणि राकेश आहे ना? हो आहे राकेश आहे, मदन तिकडे दुकानात गेला, राकेश आहे घरी. तुम्ही आराम करा ननदबाई, आराम करा, हाय राकेश. बरं ठीक आहे, जा तुम्ही, मी आराम करतो थोडासा.
आता बाई बरं झालं आत्या आल्या तर. नाही इथं थांबतीन थोडं नाही थोडं स्वयंपाक भाजी पोळी तर करतीन थोडंसं. नाही नाही तर आपण तिकडे राहिलो असतो तर यायच्या खावाची चिंता राहिली असती. आता यायच्या खावाची बी तीन चिंता नाही, मस्त राहू दोन तीन दिवस. आत्या हाय इकडे. हो बरं झालं आली माई ना, आता करते ते इथं धीरे धीरे. आणि आहेच मग मदन तिचा हातभार लावाले. जाय आता पटकन बॅग भर ना, धीरे कुठे त्याला कपडे गिपडे घालून दे. चला पटकन आपण पाण्या पावसाचं फटकन निघून जाऊ. हो आत्या बाई ठीक आहे. आणि तू ना तू आणली कपडे गिपडे? दोन चार साड्या घेऊन आली का बस पर्सल पर्सच घेऊन आली एक बिण्याचं? आहे ना आत्या इथंच आहे माया साड्या दोन चार, तर त्याच घेऊन घेतो मी. बरं जाय मग एकाच बॅग मध्ये टाक सगळ्याचे कपडे, एकच बॅग धरली आणि चाललं. हो आई ठीक आहे. चला मग जा तुम्ही आता मा भावाला राखी बांधाले. आणि तुम्हाला सगळ्याले रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. हं?